नमस्कार, Swadishta Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण आंबट गोड तिखट असा चटपटीत कैरीचा मेथंबा बनवूया.
मेथांबा बनवण्यासाठी मी या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्याचं इथलं टोक काढून घेतलेलं आहे. आता आपण वरची साल काढून घेऊ. या ठिकाणी मी एक किसनी घेतलेली, किसनीवरती वरचे साल काढून घेऊ. साल काढले म्हणजे आपल्याला कैरी शिजायला वेळ लागत नाही, पटकन त्या फोडी शिजतात. उभ्या उभ्या काप करून घेऊ. फोडी थोड्या मोठ्या मोठ्याच करायच्या आपल्याला. दोन्ही कैऱ्या चिरून झालेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करू.
कढई चांगली गरम झालेली आहे, त्यात आपण तेल टाकू. एक पळी तेल, तेल चांगलं तापलेलं आहे, त्यात आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडायला लागलेली आहे, जिरं टाकायचं. एक छोटा चमचाभर मेथ्या टाकलेल्या आहेत. मेथ्यांचा छान वास आलेला आहे, मस्त तळल्या जातात ते बघा. बडीशोप टाकू, हिंग, हळद, हे काश्मीरी लाल तिखट आहे, फक्त रंगापुरता टाकायचं लाल तिखट. चिरून घेतलेल्या कैरीच्या फोडी. आता ह्या दोन वाट्या कैरीच्या फोडी भरलेल्या आहेत माझ्या. ह्या खूप गोड आहेत कैरी. आता आपल्याला गूळ सुद्धा कमी लागेल. ही एक वाटी आणि ही एक वाटी. चवीपुरता मीठ घालू आणि आता झाकण ठेवून चांगली एक वाफ येऊ देऊ. सगळ्या फोडींना छान सगळीकडे मसाला लागलेला आहे. अगदी तीन ते चार चमचे पाणी घालू. पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी वाफ येऊ. कैरीचे सालं काढून घेतले आपण, त्यामुळे बघा किती पटकन शिजली ती. तीन ते चार मिनिटामध्ये अगदी मस्त छान शिजलेली मौसूद. आता एक वाटी गूळ घालते मी. कैरी खूपच गोड होती त्यामुळे एक वाटी गूळ पुरेसा आहे. कैरीच्या आंबटपणानुसार आपण गूळ कमी जास्ती करायचा. कैरीमध्ये गूळ छान विरघळलेला आहे. दोन मिनिटासाठी पुन्हा वाफ येऊ देऊ. गोड तिखट चवीचा आपला मेथांबा छान तयार आहे. आता आपण गॅस बंद करू आणि सर्व करायला घेऊ.
आता बाजारात भरपूर कैऱ्या आलेल्या आहेत, तर तुम्ही पण असं चटपटीत मेथांबा करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच काही चटपटीत रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद.